अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार. तर तुम्हा सर्वांना श्रावणी सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पूजा करताना या खास गोष्टींची काळजी घ्या आणि या चुका करू नका, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. या शुभ प्रसंगी मंदिरात बाळकृष्णाची विशेष पूजा केली जाते. भजन कीर्तनाचेही आयोजन केले जाते. साधे खाणे या दिवशी या काही चुका केल्यास अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या चुका. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा केला जातो. हा सण घरापासून ते मंदिरापर्यंत सर्वत्र मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या सणाभोवती सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. जन्माष्टमी हा सण भगवान श्रीकृष्णाचा जन्म म्हणून साजरा केला जातो. बाळकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात झाला असे म्हणतात. यावर्षी 26 ऑगस्टला जन्माष्टमी सण साजरा होत आहे. या दिवशी काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. देवाची पाठ कधीच पाहायची नाही आहे. या दिवशी मंदिरात श्रीकृष्णाची पाठ पाहू नये. असे म्हटले जाते की भगवान श्रीकृष्णांनी मायावी राक्षस कलायनाच्या चांगल्या कर्माचा अंत करण्यासाठी त्याला पाठ दाखवली, म्हणून श्रीकृष्णाची पाठ पाहून मनुष्याचे पुण्यकर्माचा नाश होतो. तुळशीची पाने अजिबात तोडायची नाही आहेत. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचे पूर्ण अवतार मानले जातात. अशा वेळी जन्माष्टमीला तुळशीची पाने तोडू नये, कारण तुळस भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी तुळशीची विशेष पूजा करा आणि श्रीकृष्णाला तुळशीची मंजिरा देखील अर्पण करा. या गोष्टी सेवन करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी भात खाऊ नये. एकादशीच्या दिवशी भात खाणे निषेध मानले जाते. त्याचप्रमाणे जन्माष्टमीला किंवा तांदूळ आणि बार्लीपासून बनवलेले वस्तू खाऊ नये. परत तामसिक गोष्टीपासून लांब राहा. जन्माष्टमीच्या दिवशी लसूण, कांदा, तामसिक गोष्टी खाऊ नये. या दिवशी मांस आणि दारूपासून दूर राहावे. जन्माष्टमीचे व्रत ठेवले नाही तर या गोष्टी टाळाव्यात. काळ्या रंगाचे वस्त्र किंवा वस्तू धारण करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला काळ्या रंगाच्या वस्तू अर्पण करू नका. काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळा. हा रंग नकारात्मकतेचा आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तर तुम्हाला जर पूजा तिथी, जन्माष्टमीची पूजा तिथी किंवा सोमवारचा वार उपवास आणि जन्माष्टमीचा उपवास कसा करायचा याविषयी जर माहिती पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर असलेले व्हिडिओज पहा, तुम्हाला अधिक माहिती मिळून जाईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला मी जी नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम येईल आणि तुम्हाला माझे संपूर्ण व्हिडिओ पाहता येईल. तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.